मैत्रिणींनो, छोटे छोटे माप तर तुम्ही कट करता, पण कधी तुमच्याकडे मोठ्या मापाचे ब्लाऊज आले तर तो तुम्हाला व्यवस्थित कट करता येतो का? तर आज मी तुम्हाला मोठे माप तर कट करून दाखवणारच आहे, त्याचसोबत तुमचा मागचा गळा जर मोठा असला तर सुरुवातीपासून शोल्डरपर्यंत माप किती टाकायचे, त्यामुळे तुमचा गळा उतरणार नाही, शोल्डर उतरणार नाही, मुंड्यामध्ये चोळ येणार नाही, मुंडा खोली किती घ्यायची, गळा खोली किती घ्यायची, ही संपूर्ण माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे, जेणेकरून तुम्हाला कुठलाही ब्लाऊज असो कट करता येईल. चला तर आता आपण आपल्या व्हिडिओकडे वळूयात. नमस्कार, स्वागत आहे तुमचं Rani fashion designer मध्ये. तर माझ्याकडे हा ब्लाऊज आलेला आहे. तर पहिले मी एका मुंड्यापासून दुसऱ्या मुंड्यापर्यंत व्यवस्थित ब्लाऊज करून हे मोजून घेणार आहे की हा ब्लाऊज कोणत्या साईजचा आहे. सर्वात पहिले काम आपल्याला हेच करायचे आहे, ब्लाऊजची साईज मोजून घ्यायची आहे की ही साईज कुठल्या मापाची आहे. तर बघा 21.5 भरत आहे. 21.5च्या डबल केले तर किती होते? 43 इंच. तर बघा किती मोठे माप आहे हे, 43 इंच म्हणजे ही महिला खूप जाडी आहे. तर आता आपल्याला छातीचा चौथा भाग टाकायचा आहे. 43 आहे, हा ऑड नंबर आहे, तर मी डायरेक्ट 44 घेणार आहे, म्हणजे आपल्याला मोजायला सुद्धा सोपी पडेल. तर 44च्या छातीचा चौथा भाग येतो 11 इंच, तर मी 11 इंच घेणार आहे आणि 1.5 इंच त्यामध्ये शिलाई मार्जिन घेणार आहे. तुम्ही 2 इंचही घेऊ शकता. शिलाई मार्जिन आपल्या कपड्यानुसार घ्यायचा आहे, म्हणजे आपला जो कपडा लहान असेल आणि हे माप मोठे आहे तर त्यामध्ये बसले पाहिजे, या पद्धतीने आपल्याला घ्यायचे आहे. तर बघा मी 11 इंचावर एक मार्किंग केलेली आहे आणि 12.5 इंचावर एक मार्किंग केलेली आहे, म्हणजे 1.5 इंच यामध्ये शिलाई मार्जिन ठेवलेले आहे. खालीसुद्धा आपण 11 इंचावर एक मार्किंग करून घेणार आहोत, नंतर कमर मोजून कमी करणार आहोत. आता कस्टमरच्या ब्लाऊजची उंची आहे 15 इंच, तर मी अर्धा इंच वाढवून घेणार आहे. तुम्हाला 1 इंच शिलाईमध्ये घ्यायची असली तर तुम्ही घेऊ शकता. मला अर्धा इंच शिलाईमध्ये लागते, तर पाव इंच वरती शिलाईमध्ये जाण्यासाठी आणि पाव इंच खाली शिलाईमध्ये जाण्यासाठी असे मी अर्धा इंच वाढवून घेतलेले आहे, म्हणजे मी 15.5 इंच उंची ठेवलेली आहे. तर आता आपल्याला मागचा गळा मोजून घ्यायचा आहे. मागच्या गळ्याच्या उंचीनुसारच आपल्याला गळ्यापासून शोल्डरपर्यंत जे माप टाकायचे असते ते टाकायचे आहे. तर बघा मागचा गळा आहे 9.5 इंच, तर मी इथे अर्धा इंच वाढून घेणार आहे, 10 इंचावर मार्किंग करणार आहे, कारण की शिलाईमध्ये जाण्यासाठी अर्धा इंच आपल्याला लागणार आहे. तर बघा मैत्रिणींनो, मागच्या गळ्याची उंची तुमची 10 इंच आहे, त्या उंचीनुसारच आपल्याला गळ्यापासून शोल्डरचे माप टाकायचे असते. तर या मापासाठी आपल्याला 6 इंचावर टाकायचे असते, पण तुमची गळ्याची उंची मोठी आहे, गळा मोठा आहे मागचा, तर मी इथे 5.5 इंचावरच मार्किंग करून घेतलेली आहे. आता मुंढा टाकत आहे मी 6 इंचावर, बरोबर 6 इंचावर या मापासाठी मुंढा टाकायचा आहे आणि चौकोनी बॉक्स तयार करून घ्यायचा आहे.
आता आपण मागच्या मुंड्याचा आकार देऊन घेऊ. तर मागच्या मुंड्यासाठी आपल्याला 1.5 इंचावर मार्किंग करायची आहे. तर बघा इथे 1.5 इंचावर मार्किंग केलेली आहे. मुंड्याची उंची मोजायची आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. तुम्ही टेपही दुमत मारू शकता. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या बाहेरच्या साईडला 1.25 इंचावर मार्किंग करायची आहे आणि मुंड्याचा आकार देऊन घ्यायचा आहे. हा झाला मागच्या मुंड्याचा आकार. आता तुमच्या मुंड्यामध्ये चोळ चुन्या फुगा येऊ नये त्यासाठी काय करायचे बघा. फिटिंगच्या समोर जे आपण 1.5 इंचाची शिलाई मार्जिन ठेवलेली आहे तिथे 0.25 इंचावर आपल्याला फिटिंगपासून तिरकस लाईन ओढून घ्यायची आहे, 0.25 इंच वाढून घ्यायची आहे. त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये कासणार नाही, मुंड्यामध्ये कुठेही झोळ चोळ चुन्या फुगा कसाच येणार नाही. आता समोरचा मुंडा कसा काढायचा हे सुद्धा मी इथेच तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा जिथून आपण 1.5 इंचावर मार्किंग केली होती तिथूनच आपल्याला 1 इंचावर मार्किंग करायची आहे आणि जिथे आपला मध्य निघालेला होता तर मध्याच्या बाहेर आपण 0.25 इंचावर मार्किंग केली होती तर आता 0.25 इंच आतमध्ये मार्किंग करायची आहे, कारण की हा समोरच्या साईडचा मुंडा आहे. तर बघा समोरच्या साईडचा मुंडासुद्धा आपला तयार झालेला आहे. तर इथे बघा गळ्यापासून शोल्डरपर्यंत आपण 5.5 इंचावर माप घेतलेले आहे. हे जे माप मोठे आहे तर 6 इंचावर घ्यावे लागते, पण आपण का घेतलेले आहे कारण की आपला मागचा गळा हा मोठा आहे. आपण 6 इंच जर घेतले असते तर तुमचा गळा उतरला असता, शोल्डर उतरला असता आणि मुंड्यामध्ये चोळसुद्धा आला असता. तर सुरुवातीपासून 5.5 इंचावर आपण जे मोजून घेतले तर गळा टाकायचा आहे 2.5 इंचावर आणि राहिलेले असणार आहे आपले शोल्डर. तर हे शोल्डर शिलाई मार्जिनसहित असणार आहे. तर बघा आपण वरती घेतलेले आहे 2.5 इंच गळा, तर खाली आपल्याला गळा खोली द्यायची आहे 3 इंच, अर्धा इंच वाढून घ्यायची आहे. असे केले तुम्ही तर तुमचा गळा कसाच उतरणार नाही, गळ्याला आकार व्यवस्थित येईल. मुंडा खोली अशीच द्यायची आहे जेणेकरून तुमच्या गळ्याचा आकार एकदम व्यवस्थित येईल आणि कुठलाच प्रॉब्लेम तुम्हाला येणार नाही. एकदम बारीक बारीक गोष्टी मी या व्हिडिओमध्ये सांगितलेल्या आहे, तर व्हिडिओ कुठे स्किप करू नका. तर आता आपण कमर मोजून घेणार आहोत. तर बघा कमर आहे आपली इथे 18 इंच, तर 1 इंच शिलाई मार्जिनमध्ये जे मागे टक्स असते त्या टक्समध्ये जाणार आहे, टक्सच्या शिलाईमध्ये तर 19 घ्यायची आहे आणि 1.5 इंच वाढून शिलाई मार्जिनसाठी 20 20.5, तुम्ही 21 इंचही घेऊ शकता. शिलाई मार्जिन किती सोडायची ते तुमच्या आवडीनुसार आहे. तर बघा इथे मी आखून घेतलेले आहे.
इथे आपल्याला गोल घ्यायचा गळाचा
तर हे मी तुम्हाला इथे गोल गळा काढून दाखवलेला आहे, पण कस्टमरला जर समजा पंचकोनी गळा पाहिजे तर आपल्याला काय करायचे आहे, तसेच पुढे 1 इंच वाढून घ्यायचे आहे आणि पंचकोनीचा आकार देऊन घ्यायचा आहे.
असा गळा, गोल गळा असा गेलेला आहे,
अशा पद्धतीने तुम्हाला पंचकोनी गळा तयार करायचा आहे.
असं गेलेला आहे गळा.
आता मागचा भाग आपला सर्व आखून झालेला आहे. आता आपण मागची साईड कट करून घेणार आहोत.
तर मैत्रिणींनो, जसा जसा तुमचा मागचा गळा वाढेल तसा तसा तुमची सुरुवातीपासून शोल्डरपर्यंतचे मापसुद्धा कमी होणार आहे. तर बघा, इथे संपूर्ण मागची कटिंग मी करून घेतलेली आहे. आता आपल्याला समोरची साईडचा भाग कटिंग करायचा आहे. तर आता इथे मी दुसरा पेपर घेणार आहे आणि दुसऱ्या पेपरवर ही पेपर कटिंग ठेवणार आहे. तर बघा, इथे मी दुसरा पेपर घेतलेला आहे आणि आता या पेपरवर जो आपली कटिंग झालेली आहे मागच्या साईडची तो पेपर ठेवणार आहे. तर बघा, जशाच्या तसे आपल्याला आखून घ्यायचे आहे. समोरचा मुंडा आपण नंतर कट करून घेणार आहोत. खालच्या साईडला म्हणजे समोरच्या साईडला अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायचं आहे. मागची साईड 15 इंच उंचीला होती तर समोरची आपल्याला 16 इंच घ्यायची आहे. तर बघा, इथे बरोबर 16 इंच झालेली आहे. आता इथे मी क्रॉसपट्टीचे माप टाकते. तर सुरुवातीला आपल्या समोरच्या साईडला 3.5 इंच घ्यायचे आहे आणि मागच्या साईडला 3 इंच घ्यायचे आहे. आले तुमच्या लक्षात? म्हणजे मुंड्याच्या खाली जी साईड असते क्रॉसपट्टीची तिथे 3 इंच घ्यायची आहे आणि याचा मध्य काढून घ्यायचा आहे. मध्य काढल्यावर बघा, जिथे मध्य निघतो तिथे आपल्याला खोलगट भाग तयार करायचा आहे. बघा, इथे थोडासा खोल घ्यायचा आहे म्हणजे तुमची जी कटोरी आहे ती व्यवस्थित बसेल. तुमची क्रॉसपट्टी कटोरीवर कशीच येणार नाही, कटोरी मोकळी बसणार आहे. तर बघा, ह्या जे बारीक बारीक टिप्स आहे त्या कुणी सांगत नाही, मी तुम्हाला सांगत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघत जा, जेणेकरून तुम्हाला सर्व काही डिटेल्समध्ये माहिती लक्षात येईल. तर इथे मी समोरचा गळा मोजून घेत आहे. तर समोरचा गळा आहे आपला 6 इंच. तर बघा, 6 इंच समोरचा गळा आहे, पण कटोरी जिथून जाते ते सुद्धा आपल्याला मोजून घ्यायचं आहे. तर बघा, 4.75 आहे तर अर्धा इंच आपल्याला वाढून घ्यायची आहे, कारण की शिलाईमध्ये जाण्यासाठी. तर गळा 6 आहे तर आपल्याला 6.5 इंचावर मार्किंग करायची आहे. अर्धा इंच वाढून घ्यावी लागत असते, जेणेकरून शिलाईमध्ये जाण्यासाठी आपल्याला मिळेल. तर पहिले इथे मी कटोरी जिथून जाते तिथे 5.25 इंचावर मार्किंग करून घेतलेली आहे आणि एक गळ्याची मार्किंग 6.5 इंचावर केलेली आहे. वरच्या गळ्याची रुंदी आहे 2.5 इंच, तर खाली समोरच्या गळ्याला पुन्हा खोली द्यायची आहे आपल्याला 3 इंचावर. समोरच्या गळ्याला सुद्धा मागच्या गळ्यासारखी खोली तयार करायची आहे, जेणेकरून गळा व्यवस्थित बसेल. तर बघा, इथे मी गळा आखून घेतलेला आहे. आता मागचा मुंडा आपण काढलेला आहे. आता आपण समोरचा मुंडा काढणार आहोत. तर बघा, मी आता समोरचा मुंडा 6 इंचावर आखून घेणार आहे आणि समोरचा मुंड्याचा आकार 1 इंचावर द्यायचा असतो. तर बघा, 1 इंचावर इथे समोरच्या मुंड्याचा आकार मी देत आहे. आले लक्षात? आणि हा आतमध्ये 0.25 इंच घ्यावा लागत असतो, ते मी तुम्हाला मगाशीच सांगितलेले आहे. तर बघा, मी चॉकने आखलेले होते तर ते तुम्हाला दिसत नसेल तर मी इथे केचपेनने आखून तुम्हाला दाखवलेले आहे.
आता आपल्याला कटोरीचे माप टाकायचे आहे, तर मी 6 इंचावर कटोरी घेणार आहे, कारण की हे माप मोठे आहे, तर 6 इंचावर कटोरी एकदम परफेक्ट बसेल, कस्टमरला कटोरी फेसोफेस बसेल. तर 6 इंचावर मी मार्किंग केलेली आहे. आता जो समोरचा मुंडा आहे तिथून आपल्याला 2.5 इंचावर मार्किंग करायची आहे. तर चला आता आपण समोरच्या मुंड्यापासून 2.5 इंचावर मार्किंग करून घेऊया. 2.5 इंचावर मार्किंग केल्यावर बघा व्यवस्थित आपल्या कटोरीचा गोल आकार होईल. नाहीतर काय होते मैत्रिणींनो, तुमची कटोरी चपटी होते, लांबट होते, कटोरीचा आकार गोल कसाच येत नाही. तर बघा इथे कटोरीचा आकार किती व्यवस्थित गोल आलेला आहे. आता आपण कटोरी वाढून घेणार आहोत, तर ती कशी वाढवायची ती मी तुम्हाला समोर दाखवणारच आहे. आता बघा कटोरीच्या मागची जी साईड असते तिथे आपल्याला पाव इंच कमी करायची आहे, म्हणजे वरती घ्यायची आहे, जेणेकरून तिथे बरोबर तुमची क्रॉसपट्टी बसेल. तर इथे पाव इंच कमी केल्यावर खालच्या साईडला सुद्धा पाव इंच कमी करायचे आहे. बघा इथे पाव इंच कमी केले तर अशी लाईन आपल्याला आखून घ्यायची आहे, जसे मागच्या साईडला आपण करत असतो, आणि खालीसुद्धा आपल्याला अशी आखून घ्यायची आहे. तर आले तुमच्या लक्षात, यामुळे तुमची क्रॉसपट्टी एकदम व्यवस्थित बसेल आणि ब्लाऊजही व्यवस्थित बसेल. तर चला आता आपण ही पेपर कटिंग करून घेऊयात. तर मैत्रिणींनो, मी माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये बारीक बारीक माहिती देत असते, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुमच्या संपूर्ण माहिती लक्षात येईल. तर इथे बघा आपली जवळपास पेपर कटिंग झालेली आहे. आता ही जे कटोरी निघणार आहे तर ती कशी वाढवायची ते मी तुम्हाला सांगणार आहे. आणि अजूनही मी माझ्या चॅनलवर खूप सारे व्हिडिओ टाकलेले आहे, जेणेकरून तुम्हाला शिवण क्लास लवकर शिकता येईल आणि बारीक बारीक गोष्टी तुम्हाला जे कोणी सांगत नाही ते मी माझ्या व्हिडिओद्वारे तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करत असते. तर बघा आता आपण कटोरी वाढून घेणार आहोत. तर ही जी कटोरी आहे तर मी दुसरा पेपर घेतलेला आहे, त्या पेपरवर जशीच्या तशी ठेवून घेणार आहे आणि जशीच्या तशी आपल्याला आखून घ्यायची आहे. तर बघा इथे मी जशीच्या तशी आखून घेणार आहे. तर बघा जशीच्या तशी आपण आखून घेतलेली आहे. समोरच्या साईडला आणि मागच्या साईडला थोडा भागा वरती जाऊ द्यायचा आहे. बघा मागच्या साईडला 1.5 इंच वाढून घ्यायची आहे आणि समोरच्या साईडला सुद्धा आपल्याला असेच 1.5 इंच वाढून घ्यायचे आहे. 1.5-1.5 इंचाचा फॉर्म्युला तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. आता वरती दोन्ही साईडला पाव पाव इंच वाढून घ्यायची आहे आणि अशी मार्किंग करून घ्यायची आहे आणि कटोरीचा आकार असा गोल देऊन घ्यायचा आहे. बघा मी जसा देत आहे तसे थोडे थोडे वाढवत वाढवत आपल्याला खालच्या मार्किंगपर्यंत कटोरीचा आकार असा द्यायचा आहे. आता बघा आता आपल्याला टेप घ्यायचा आहे, एका टोकापासून दुसऱ्या टोकापर्यंत हे मोजून घ्यायचे आहे आणि त्याचा मध्य काढायचा आहे. मध्य काढण्यासाठी तुम्हाला डायरेक्ट टेप दुमत मारून जरी मध्य काढला तरी चालेल. तर बघा इथे डायरेक्ट मी टेप दुमत मारत आहे आणि त्याचा मध्य जिथे निघते तिथे मार्किंग केलेली आहे. जिथे मध्य निघालेला आहे त्याच्या खालच्या साईडला पुन्हा 1.5 इंचावर एक मार्किंग करून घ्यायची आहे. तर बघा इथे 1.5 इंचावर मी मार्किंग करून घेतलेली आहे. आता आपल्याला ही मार्किंग जोडून घ्यायची आहे.
तर बघा, मी मार्किंग जोडून घेतलेली आहे. आता जिथे मार्किंग जोडून घेतलेली आहे तिथे आपल्याला 1.75 1.75 इंचावर मार्किंग करून घ्यायची आहे. बघा, इकडून मी 1.75 इंचावर मार्किंग केलेली आहे, इकडून 1.75 इंचावर मार्किंग केलेली आहे. कारण की हे माप मोठे आहे आणि मोठे महिलाचे माप आहे, त्यामुळे छातीही मोठीच असेल, त्यामुळे ही कटोरी व्यवस्थित त्या छातीमध्ये बसायला हवी. त्यामुळे इथे दोन्हीकडून मी 1.75 1.75 इंच घेतलेले आहे. तर बघा, आता ही कटोरी मी तुम्हाला कट करून दाखवणार आहे. या पद्धतीने जर तुम्ही कटोरी वाढवून कट केली तर तुमची कटोरी एकदम व्यवस्थित बसेल. ते कितीही मोठे माप असो, तुमचे ब्लाऊज कसेच चुकणार नाही. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला मी मोठे माप तर सांगितलेच आहे, त्याचबरोबर गळा मोठा जर असला तर शोल्डरमध्ये किती कमी करायचे, त्यामुळे तुमचा गळा उतरणार नाही. मुंड्यामध्ये तिरकीस लाईन फिटिंगपासून मार्जिनपर्यंत कसे द्यायचे, त्यामुळे तुमच्या मुंड्यामध्ये चोळ चुना फुगा येणार नाही. आणि गळा खोली कशी द्यायची, क्रॉसपट्टीचे तिथे कशी वरती पाव इंच कमी करायचे ते सुद्धा सांगितलेले आहे. संपूर्ण माहिती एकाच व्हिडिओमध्ये मी दिलेली आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटद्वारे नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकनला प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला नोटिफिकेशन येईल. तर मैत्रिणींनो, बघा किती सुंदर आपली गोल कटोरी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.